आपले पुढील समाजसुधारक आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी. नावात कन्फ्युजन व्हायचं, काय आहे? विष्णुबुवा ब्रह्मचारी. आणि यांचा जन्म 1825 मध्ये कुलाबा जिल्ह्यातील म्हणजेच रायगड जिल्ह्यातील, आजचा रायगड जिल्हा त्या काळी कुलाबा म्हणून ओळखला जायचा, तर या रायगड जिल्ह्यामधील शिरवली या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. आता यांचं मूळ नाव काय आहे? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचं मूळ नाव काय आहे? तर विष्णू भिकाजी गोखले असं यांचं मूळ नाव किंवा पूर्ण नाव आपल्याला सांगता येईल. यानंतर यांनी काय केलेलं आहे, यांचं कार्य मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की यांनी वैदिक धर्मावर जे ख्रिश्चन लोक टीका करायचे तर त्यांच्या टीकेला चोख प्रतिउत्तर देण्याचं कार्य विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी केलेलं आहे. आता यानंतर हे चोख प्रत्युत्तर देण्यासाठी काहीतरी साधन पाहिजे ना, तर त्यासाठी यांनी एक वृत्तपत्र सुरू केलं होतं, त्याचं नाव आहे वर्तमान दीपिका. काय वृत्तपत्राचं नाव आहे? वर्तमान दीपिका. आता यानंतर यांनी काही ग्रंथाचं लेखन केलेलं आहे, ते महत्वाचे आहे. पहिला ग्रंथ आहे धर्मप्रकाश, दुसरा आहे भावार्थ सिंधू, त्यानंतर वेदोक्त, त्यानंतर बोधसागर रहस्य, त्यानंतर पुढील आहे सेतुबंधांनी टीका. तर हे ग्रंथ यांचे महत्वाचे आहे. तर आपल्याला प्रत्येक समाजसुधारक आणि त्यांचे ग्रंथ सुद्धा लक्षात ठेवायचे. एक तर ते जोडे लावायला विचारले जातील किंवा ते बरेचसे विधानं दिले जातील आणि त्यामध्ये हे ग्रंथ दिले जातील आणि एखाद्या विधानामध्ये दुसऱ्या एखाद्या समाजसुधारकाचे ग्रंथ दिले जाईल. जसं की विष्णुबुवा ब्रह्मचारी विषयी विधानं दिले जातील आणि त्यामध्ये हे ग्रंथ दिले जातील. कुणाचे? ब्राह्मण कन्या विवाह, विधवा विवाह, हे कुणाचे ग्रंथ आहे? विष्णुशास्त्री पंडितांचे. तर तिथं आपलं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे, ही गोष्ट लक्षात.